डिसेंबरपासून एकवीसशे रुपये मिळणार की पंधराशे रुपयांवरच समाधान मानावं लागणार की नव्या निकषांमुळे किती लाडक्या बहिणी यादीतून गायब होणार, यावरचा हा स्पेशल रिपोर्ट.
लाडकीला एकवीसशे रुपये कधी मिळणार? डिसेंबरलाच एकवीसशे की पंधराशेच मिळणार? निकषांची परीक्षा, अर्थसंकल्पाची प्रतीक्षा. विधानसभा निवडणुकीत लाडकी बहीण योजना गेम चेंजर ठरली. या लाडक्या बहीण योजनेमुळेच महायुतीला सत्ता मिळाल्याचा दावा महायुतीच्या नेत्यांनी केला. त्यामुळे शपथविधीनंतर आता महायुतीनं लाडक्या बहिणींना दिलेल्या एकवीसशे रुपयांच्या आश्वासनाची पूर्तता कधी होणार असा सवाल उपस्थित केला जातोय. मात्र नवे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी एकवीसशे रुपयांबाबत आगामी अर्थसंकल्पात विचार करणार असल्याचं स्पष्ट केलंय. तर विरोधकांनी मात्र ही योजना जानेवारीपासूनच सुरू करण्याची मागणी केली आहे.
पहिल्यांदा तर ही योजना आम्ही सुरूच करणार आहोत, सुरूच ठेवणार आहोत आणि एकवीसशे देखील आम्ही देणार आहोत. आता बजेटच्या वेळी त्याचा आम्ही विचार करू आणि शेवटी आपले सगळे आर्थिक सोर्सेस जे आहेत हे सोर्सेस योग्य प्रकारे चॅनलाइज झाल्यानंतरच आपल्याला ते करता येतं. त्याच्यामुळे ते करण्याचा निर्णय पक्का आहे. स्क्रुटिनीचा जिथपर्यंत सवाल आहे तिथपर्यंत एवढंच आहे की निकषाच्या बाहेर जर कोणी घेतलं असेल, निकषातला जो असेल त्याला कोणालाही त्यातनं कमी करायचं नाही आहे.
लाडकी बहीण योजना ते त्याचे एकवीसशे रुपये ते सुरू करणार आहेत लवकरात लवकर. मला असं वाटतं नवीन वर्ष सुरू होतं आहे, त्याच्यामुळे आता डिसेंबर किंवा जानेवारी आता जर शक्य असेल तर हो, जा शक्य झालं तर डिसेंबरमध्येच करा, पण आता डिसेंबर महिना सुरू झाला असेल तर एक जानेवारी पंचवीसपासून जी एकवीसशे रुपयाची त्यांची मागणी, आम्ही तर तीन हजार देणार होतो आमचं सरकार आलं असतं तर, तर आमची तर मागणी तीन हजाराचीच असेल, पण पहिला टप्पा एकवीसशे रुपये एक जानेवारीपासून त्यांनी सुरू करावे.
लोकसभेला फटका बसल्यानंतर महायुती सरकारनं लाडकी बहीण योजना जाहीर केली. त्यानुसार अडीच कोटी महिलांना दीड हजार रुपये महिना याप्रमाणे लाभ देण्यात आला. निवडणुकीपूर्वी या योजनेचा हप्ता दीड हजारावरून एकवीसशे करण्याचं आश्वासन महायुतीनं दिलं होतं. मात्र सत्तेत आल्यानंतर मुख्यमंत्र्यांनी या योजनेच्या निकषांवर बोट ठेवलंय. त्यामुळे या योजनेचे निकष काय आहेत ते देखील पाहूयात. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा कमी असल्याची कागदपत्र सादर करावी लागतील. निवृत्ती वेतन घेणाऱ्या किंवा चारचाकी वाहनधारक अर्जदारांच्या कागदपत्रांची अतिरिक्त छाननी होईल. पाच एकरांपेक्षा जास्त जमिनीच्या मालक असणाऱ्या महिला अपात्र ठरतील. तसंच एका कुटुंबात फक्त दोन महिलांनाच योजनेचा लाभ मिळेल.
तर या निकषानुसार डिसेंबरचा हप्ता मिळणार की नव्या निकषांनुसार काही लाडक्या बहिणींची नावं गायब होणार याबाबत संभ्रम होता. मात्र नोंदणी केलेल्या सर्व लाडक्या बहिणींना लवकरात लवकर डिसेंबरचा हप्ता मिळेल असं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी सांगितलंय.
लाडकी बहीण योजना जी आहे, आताच आमची कॅबिनेट झाली आणि त्याच्यामध्ये देखील आम्ही अधिकाऱ्यांना सांगितलं आहे, आपली लाडकी बहीण योजना जी आहे ही पुढचा लगेच डिसेंबरचा हप्ता हाच आपला तो तात्काळ खात्यात गेला पाहिजे. त्यामुळे आम्ही पूर्ण त्याचं तरतूद केलेली आहे, काही त्याच्यामध्ये अडचण नाही.
राज्याच्या तिजोरीत असलेला खडखडाट आणि लाडकीच्या वाढीव मानधनाची पूर्तता नवं सरकार कसं करणार याबाबत उत्सुकता आहे. तर दुसरीकडे नव्या निकषांमुळे किती लाडक्या दोडक्या होणार याबाबत राज्यातल्या महिलांचा जीव टांगणीला लागलाय.